गावाच्या कडेला एक लहानसं घर होतं, जिथे पार्वती आणि सरस्वती आपल्या आई वडिलांसोबत राहत होत्या. हे घर खूप जुनं होतं, पण त्यात भरपूर प्रेम आणि आपुलकी होती. वडील शेतकरी होते, तर आईने घर चालवण्यासाठी अनेक छोटी मोठी कामं केली. दोघी बहिणी लहानपणापासूनच खूप वेगळ्या होत्या, पण त्यांचं एकमेकांवर अपार प्रेम होतं. पार्वती अभ्यासात हुशार होती. ती स्वप्नाळू होती आणि तिला शहरात मोठं काम करायचं होतं. तिला वाटायचं की श्रीमंतीचं आयुष्य मिळालं की सगळ्या अडचणी दूर होतील. सरस्वतीला मात्र साधेपणातच समाधान होतं. ती वडिलांना शेतात मदत करायची आणि आईसोबत घरातील जबाबदाऱ्या सांभाळायची. पार्वती आणि सरस्वतीने गावातलं साधंच आयुष्य जगलं. त्या झोपाळ्यावर खेळायच्या, गावच्या जत्रेत जायच्या आणि आपले स्वप्न रंगवायच्या. पार्वती म्हणायची, मी मोठं होऊन शहरात राहीन, तिथं माझं आलिशान घर असेल. सरस्वती तिची थट्टा करायची. माझं मोठं घर असेल असं म्हणायला पैसे नाही लागत गं. गावातील लहानशा शाळेत शिक्षण घेताना दोघींनी बऱ्याच गोष्टी एकत्र केल्या, पण पार्वतीचं ध्येय नेहमीच वेगळं होतं. तिचं लक्ष अभ्यासावर असायचं, तर सरस्वतीला पिठाची गिरणी चालवणं, वडिलांना शेतात मदत करणं यात जास्त रस होता. पार्वतीचं लग्न सुहासशी झालं, जो शहरात मोठा व्यावसायिक होता. लग्नात दागदागिने, कपडे आणि मांडवाचा थाट पाहून सगळ्या गावकऱ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. लग्नानंतर ती थेट शहरातल्या आलिशान घरात राहायला गेली. तिचं सासर मोठं होतं, पण ती एकटी होती. तिच्या नवऱ्याला फक्त कामाचीच आवड होती. तिला बोलायला किंवा वेळ द्यायला कुणी नव्हतं. ती दिवसेंदिवस एकटी पडत चालली होती. सरस्वतीचं लग्न गावातच रामू नावाच्या शेतकऱ्याशी झालं. रामू गरीब होता, पण त्याचं मन मोठं होतं. सरस्वती त्याच्या छोट्या शेतावर कामं करताना खूप आनंदी असायची. जरी त्यांच्याकडे फार काही नव्हतं, तरी त्यांच्या संसारात प्रेम आणि आपुलकी भरलेली होती. काही वर्षांनी पार्वती आणि सरस्वतीची भेट पार्वतीच्या सासरी झाली. सरस्वती तिच्या बहिणीला पाहून खूप खुश झाली, पण पार्वतीला आपल्या सासरची श्रीमंती दाखवण्यातच रस होता.
सरस्वतीने पार्वतीच्या घराचं कौतुक केलं, पण तिच्या चेहऱ्यावरचं हरवलेलं समाधान तिला जाणवलं. सरस्वती म्हणाली, तुझ्या घरातलं सगळंच खूप छान आहे, पण तू खूप एकटी वाटतेस. पार्वतीला हे शब्द टोचले. तिने सरस्वतीला उत्तर दिलं, तुला काय कळणार श्रीमंती म्हणजे काय असतं? तेव्हा दोघींच्या नात्यात ताण निर्माण झाला. सरस्वतीला वाटायचं की पार्वती उगाचच श्रीमंतीच्या आहारी गेली आहे, तर पार्वतीला वाटायचं की सरस्वतीने तिच्या परिस्थितीचा विचारच केला नाही. पार्वतीच्या नवऱ्याचा व्यवसाय एका मोठ्या आर्थिक संकटात सापडला. त्याचं सगळं साम्राज्य काही महिन्यातच कोसळलं. बँकेने त्यांचं घरही जप्त केलं. पार्वती आणि सुहास आता खूप अडचणीत आले. त्यांच्या श्रीमंतीचं वलय संपलं. पार्वतीला कुठेही आधार मिळत नव्हता. सासरचे लोकही त्यांच्या मदतीला आले नाहीत. ही बातमी सरस्वतीपर्यंत पोहोचली. ती एक क्षणही न दवडता पार्वतीला भेटायला आली. पार्वतीला तिने आपल्या गावात नेलं. सरस्वती म्हणाली, तू श्रीमंतीला गमावला आहेस, पण मी आहे ना, आपण एकत्र काहीतरी करू. सरस्वतीने पार्वतीला मातीशी जोडायला शिकवलं. तिला साधं जीवन जगण्याची आणि मेहनतीचं महत्त्व समजवलं. दोघींनी गावातल्या महिलांना एकत्र करून छोटासा उद्योग सुरू केला. हस्तकलेच्या वस्तू तयार करून त्या बाजारात विकायला सुरुवात केली. पार्वतीला आता कळलं की श्रीमंती फक्त पैशांत नसते. आयुष्याची खरी श्रीमंती म्हणजे कष्ट, समाधान आणि नात्यांमधलं प्रेम आहे. काही वर्षांनी दोघी बहिणींच्या मेहनतीमुळे त्यांचा उद्योग चांगलाच वाढला. गावातल्या अनेक महिलांनाही रोजगार मिळाला. पार्वतीने तिच्या अनुभवांमधून खूप काही शिकलं. एक दिवस पार्वती सरस्वतीला म्हणाली, मी तुला खूप कमी समजलं. तू माझी श्रीमंती परत दिलीस. तुझ्यासारखं मोठं मन माझ्याकडे असतं तर कधीच असं संकट आलं नसतं. सरस्वती हसली आणि म्हणाली, आपण बहिणी आहोत, एकमेकींसाठी जगायचं. ही कथा नात्यांचं महत्त्व, प्रेम आणि स्वावलंबनाचं महत्त्व अधोरेखित करते.
ती केवळ श्रीमंती आणि गरिबीचा संघर्ष नाही, तर आपुलकी आणि माणुसकीचीही कहाणी आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.